शंभरावे नाट्य महोत्सव पिंपरी चिंचवडमध्ये आज होत आहे. या शंभराव्या नाट्य महोत्सवाची जय्यत तयारी झालेली आहे. या नाट्य महोत्सवासाठी या ठिकाणी अनेक मराठी कलाकार जे नाट्यप्रेमी आहेत, जे नाट्यरसिक आहेत, त्यांची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण जर माझ्या डाव्या बाजूला या ठिकाणी पाहाल तर अनेक मराठी चित्रपटांमध्ये, अनेक नाटकांमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे ते अनेक कलाकार या ठिकाणी आहेत. त्यांच्यासमोर आपण बातचीत करणार आहोत. आपल्यासमोर ताई आहेत. आज शंभरावा नाट्य महोत्सव पिंपरी चिंचवडमध्ये होते, काय भावना व्यक्त कराल?
खूप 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 आनंद झालाय, खूप छान वाटतंय.
वा. अं, सर, शंभरावा नाट्य महोत्सव Pimpri Chinchwad शहरामध्ये होते, काय भावना व्यक्त कराल?
आणि नक्कीच आनंद आहे, आनंदाची गोष्ट आहे. भावना काय, प्रश्न प्रश्न अभिमानास्पद गोष्ट आहे.
आपल्यासोबत आहेत प्रियताई बेर्डे. ताई, शंभरावा नाट्य महोत्सव Pimpri Chinchwad शहरामध्ये होते, काय भावना व्यक्त कराल?
खूप छान वाटतं आहे. एक अलौकिक आणि अद्भुत सोहळा आहे हा आणि इतक्या अ, हिरिरीने सगळे कलाकार सहभागी होतात. नाट्यरसिकांची तेवढीच दाद मिळते. आणखीन अ, माझ्यासाठी हा एक अद्वितीय आणि दैविक क्षण आहे.
नाटकमध्ये सगळेच कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर अनेक ठिकाणी अनेक महोत्सव होतात, परंतु औद्योगिक नगरी पिंपरी चिंचवडमध्ये शंभरावा नाट्य महोत्सव होतोय, त्याबद्दलची भावना?
अ, हो, आणि मला असं वाटतं की पिंपरी चिंचवडमध्ये हा सोहळा होतो आहे आणि खूप छान आयोजन केलेलं आहे आणि अ, खूप अ, ब- अ, मी म्हणते ना की क- इथे वेगवेगळे लोककलाकार पण सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा दिंडी, म्हणजे नाट्य दिंडी तर एवढी छान झाली आहे सकाळची, त्यामुळे खूप छान वाटतंय आणि आनंद वाटतो.
शंभरावा नाट्य महोत्सव आपल्या Pimpri Chinchwad शहरामध्ये होतोय, काय भावना व्यक्त करा?
अ, मी अ, नाट्य नाटकातूनच सुरुवात केली आहे, त्यामुळे मला खूप धन्य वाटते आणि आता परत एकदा मी पदार्पण केले शंभराव्या, म्हणजे दीड वर्षांपूर्वी मी सारखं काहीतरी होतंय या नाटकातून पुन्हा एकदा पदार्पण केले रंगभूमीवर प्रशांत दामले बरोबर. आणि प्रशांत दामले अ, विद्यमान अध्यक्ष आहेत अ, मध्यवर्ती नाट्य शाखेचे, त्यामुळे मला खूप आनंद होतोय की त्या, त्याला हा मान मिळालाय. आणि अ, पुण्यनगरीमध्ये त्याचा शुभारंभ झाला काल पाच जानेवारीला आणि आज सहा जानेवारीला Pimpri Chinchwad इथे भाईसाहेब भाऊसाहेब भोईर आणि अ, प्रशांत दामले यांच्या अध्यक्षतेखाली हा अ, संपन्न होतोय. आणि आज दिंडीमध्ये मी सहभागी झाले, मला खूप छान वाटलं, सगळे उत्साहाने सहभागी झाले याच्यामध्ये. मला असं वाटतं की नाट्य चळवळीसाठी अशा प्रकारचे नाट्य संमेलन महत्वाचे आहेत आणि हे अशासाठी महत्वाचं आहे की तीन वर्षांच्या गॅप नंतर हे संमेलन होत आहे. आणि दुसरं म्हणजे हे संमेलन चार का पाच टप्प्यांमध्ये होणार आहे, म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला त्याचा, सगळ्या महाराष्ट्रातल्या कलाकारांना त्याचा आस्वाद घेता येणार नाही, त्याच्यासाठी त्यांना Pimpri Chinchwad किंवा पुणे येथे यायची गरज नाही. रत्नागिरीला होत आहे, बीडमध्ये होणार आहे किंवा मला वाटतं लातूरला होणार आहे. आता मला एक्झॅक्टली माहिती नाहीत नावं, पण चार पाच ठिकाणी हे नाट्य संमेलन होणार आहे. त्यामुळे खूप अ, चांगली गोष्ट आहे.
औद्योगिक नगरी Pimpri Chinchwad शहरामध्ये ज्या पद्धतीने भाऊसाहेब भोईर आणि सर्व सहकाऱ्यांनी आणि संपूर्ण रसिक या ठिकाणी उपस्थित आहे, त्याबद्दल काय?
पण पुण्याचे लोकच रसिक आहेत हो, कारण त्यांना त्याच्याशिवाय जसं माणसाला जेवण लागतं तसं त्यांना हे लागतं, नाटक लागतं असं मी म्हणेन. आणि पुण्याला जेव्हा एखादं नाटक अ, चालतं तेव्हा अ, ते खरंच चांगलं आहे असं मानण्यात येतं. इतके चोखंदळ इथे रसिक आहेत. तर अ, जनसमुदाय बघून मला खूप आनंद होतोय, कारण आम्हाला हाऊसफुलचा बोर्ड बघायला आवडतो आणि हे पूर्ण अ, सगळ्या खुर्च्या भरलेल्या आहेत. अ, मला खरोखरच लोकांचं अभिनंदन करावंसं वाटतं.
आपल्या सोबत आहेत मराठी अनेक अभिनेते आहेत, त्यामध्ये गौरव आहे. काय भावना व्यक्त करता?
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मी खूप नशीबवान आहे. शंभरावं नाट्य संमेलन आहे आणि यायला मिळालं, आपले सगळे दिग्गज नट आहेत त्यांना भेटायला मिळालं, त्यांचा आशीर्वाद मिळतो आपल्याला आणि शंभरावं वर्ष खूप महत्वाचं आहे, त्याचा भाग होता आलं, याच्यापेक्षा मोठं नशीब काय नाहीये. त्यामुळे मी खूप खुश आहे, खूप एक्सायटेड आहे आणि आता पुढचे दोन दिवस मी सगळे कार्यक्रम बघणार आहे आणि मजा करणार आहे.
अ, अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय की मराठी चित्रपटात चांगले दिवस आले, परंतु जे कलाकार आहेत ते नाटकातूनच पुढे आलेले आहेत आणि नाटक हे टिकलं पाहिजे, रसिकांचा प्रतिसाद मिळाला पाहिजे, त्याबद्दल काय?
नाही नाही, बा- नाटक चालूच आहे, आम्ही करतो तर सगळेच करतात आहे, त्यामुळे असं काही नाहीये. आणि हे बरं शंभर वर्ष झाले आपल्याला, अरे हजारो वर्ष होतील, म्हणजे चालत राहील, अविरत चालत राहील.
पुणेकर आणि पिंपरी चिंचवडकर रसिक रसिकांबद्दल काय बोलाल?
अरे वा, लय प्रेम आहे. येत असतो पुण्यामध्ये, शूटिंग दरम्यान असो, इव्हेंटच्या दरम्यान असो, कार्यक्रमाच्या दरम्यान असो, खूप लोक प्रेम करतात आणि खूप चांगले मित्र आहेत, सगळी मंडळी इकडे आहे आमची, त्यामुळे मजा आहे.
अ, फार आनंदाची गोष्ट आहे, कारण असे माइलस्टोन जेव्हा येतात तेव्हा अ, सगळी इंडस्ट्री नवीन उत्साहाने अशी चमकून उठते. आपण बघतोय काय किती मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय आणि आमच्यासारख्या कलाकारांच्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण हा माइलस्टोन आम्हाला सगळ्यांना इतक्या जवळनं बघायला मिळतोय, अनुभवायला मिळतोय.
अलीकडच्या काळामध्ये मराठी चित्रपटाला चांगले दिवस आले, परंतु त्या कलाकारांची सुरुवात नाटकापासून बऱ्यापैकी सगळ्यांची झालेली असते आणि Pimpri Chinchwadkar रसिक याबद्दल आपण
नाही, अ, निश्चित इथे कायमच उत्तम प्रतिसाद मिळतो सगळ्या नाटकांना, नाटक करणाऱ्या कलाकारांना अ, छान अ, मान आहे. आणि अ, आता सुद्धा आपण बोलतोय त्यावेळेला अ, या महोत्सवामध्ये, या संमेलनामध्ये जवळपास अ, तेरा चौदा नाटकांचे प्रयोग होतात. सो छानच गोष्ट आहे की लोक नाट्यगृहापर्यंत येतात.
अ, खूप छान वाटतंय. शंभरावं नाट्य संमेलन इथं चिंचवडला होत आहे त्याबद्दल आणि रसिकांची ही गर्दी बघता अ, खूप छान वाटतंय. अ, अतिशय अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे आणि आम्हा सगळ्या कलाकारांना तो मान मिळतोय. अ, शुभेच्छा.
आपल्याकडे नाटकाला जुना इतिहास आहे, परंपरा आहे.
एकशे चाळीस वर्ष झाली मराठी पहिल्या नाटक चित्रपट त्या मानाने नवीन आहे, त्यामुळे सुरुवात नाटकातनच होते आणि ते काही त्याच्यात गैरवादी असं काही नाही. आणि पुणे ही सांस्कृतिक राजधानी आहे असं मानलं जातं, ते खरं. आणि तो शंभरावा महोत्सव इथे भरला जातोय, यथोचित आहे, त्याला माझ्या मनापासून शुभेच्छा.
शंभरावा नाट्य संमेलन होत आहे आणि ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मराठी नाटक हे मराठी माणसाचा, महाराष्ट्राचा अभिमान आहे, अस्मिता आहे ती. कारण आज तुम्ही बघा, सिनेमाला किंवा टेलिव्हिजनला ओ टी टी प्लॅटफॉर्म हे पर्याय म्हणून आले, नाटकाला पर्याय नाही. नाटकाला पर्याय अजून चांगलं नाटक हाच आहे, कारण ती जिवंत कला आहे. आणि मला वाटतं त्याच्यामुळे कोरोना नंतर सुद्धा मराठी सिनेमापेक्षा मराठी नाटकाला गर्दी वाढली, कारण तो सगळ्यांनी मिळून घेण्याचा एक अविस्मरणीय अनुभव असतो. आणि म्हणून मला वाटतं नाटक हे होत राहिलं पाहिजे, ते होत राहील. आज Pimpri Chinchwad सारख्या अतिशय काय म्हणतो आपण त्याला ऐतिहासिक अशा शहरामध्ये हे नाट्य संमेलन होत आहे आणि सर्व रसिकांच्या, प्रेक्षकांच्या साक्षीने सादर होत आहे. तो तर सगळ्यांना याचा आनंदच आहे आणि मला वाटतं हे वर्षभर चालणारा सगळा महोत्सव आहे तो सगळ्यांनी आपण आनंदाने साजरा करूया. धन्यवाद.
नक्कीच खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या मराठी रंगभूमीला एवढ्या वर्षाची परंपरा आहे, दीडशे वर्षाची परंपरा आहे आणि शंभर वर्षापासून म्हणजे नाट्य संमेलन साजरं होत आहे आणि सर्व रंगकर्मी कलावंत उत्साहाने उपस्थित राहत आहेत. तर मला असं वाटतं की या संमेलनाचं वैशिष्ट्य असं आहे की सगळ्या महाराष्ट्रामध्ये हे संमेलन साजरं होणार आहे आणि हा सोहळा नयन
या शहराची ओळख कला, क्रीडा, सामाजिक, साहित्यिक, संस्कृती कशी आहे इथल्या रसिकांबद्दल तो
अगदीच खूप छान. जेव्हा आम्ही रामकृष्ण मोरे नाट्यगृहामध्ये प्रयोग करतो तेव्हाच आम्हाला कळतं की Pimpri Chinchwad मधला हा नाट्यरसिक, हा नाट्यप्रेमी आहे, नाटकावर नितांत प्रेम आहे इथल्या प्रेक्षकांचं.
हा बघा, मागे इतका जोरदार रिस्पॉन्स आहे. नाही नाही, फार चांगली गोष्ट आहे. एकतर शंभर नाट्य संमेलन होणं करणं ही फार मोठी गोष्ट आहे. मला वाटत नाही भारतात तरी असं कुठे झालं असेल. आणि या संमेलनामुळे मुळात त्याच्या एकंदर याचाच मी भाग आहे. मी नियामक मंडळावर निवडून आलोय, त्यामुळे आणखीन आनंद होतो की आपण नियामक मंडळावर असताना हे शंभरावं संमेलन.
अभिमान, गर्व, मराठी कलाकार म्हणून काम करतो याचा खूप मोठा अभिमान होतो. हो, आणि आता आणि मला तरी असं वाटतं की आता शंभर शंभर हा जो अंक आहे याच्यातच सगळं आलं. शंभरावं नाट्य संमेलन खूप मोठी गोष्ट आहे आणि ही आमच्यासाठी ना, सर्व कलाकारांसाठी पंढरपूरची यात्रा आहे.
सर, अलीकडच्या काळामध्ये अनेक मराठी चित्रपटांना चांगलं प्रोत्साहन मिळतंय, चांगले चित्रपट द- दर्जेदार येतात, पण कलाकारी सुरुवात ही नाटकापासूनच झालेली आहे बऱ्यापैकी आणि शंभर नाट्य महोत्सव संमेलन होतोय, कसं सांगा?
जसं लहान मुलांचं शिक्षण, प्रत्येक मुलाचं शिक्षण बालवाडी, शाळा, कॉलेज आणि मग पुढे पदवी जे काय असेल ते, तसंच कुठल्याही कलाकाराचं मला असं वाटतं स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, अमॅच्युअर नाटक, प्रायोगिक नाटक, मग व्यावसायिक नाटक असंच झालं पाहिजे.
जे विद्यापीठ आहे.
हो, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
शंभर नाट्य महोत्सवाला पुण्यातून सुरुवात झालेली आहे. आज आपल्यासोबत पिंपरी चिंचवडमध्ये सिद्धार्थ जाधव आहे. सिद्धार्थ, शंभर नाट्य महोत्सव रसिकांचं उत्तम उत्तम प्रतिसाद मिळतोय, काय भावना व्यक्त करशील?
नाही, उत्स्फूर्त आणि आनंद आणि अभिमान या सगळ्याच गोष्टी आहेत, कारण शंभरावं नाट्य संमेलन आहे आणि अ, या ह्या सगळ्या क्षणांची आम्ही सगळी सगळी तरुण मंडळी, युवा कलाकार सगळे साक्षीदार आहोत आणि आम्ही या या सगळ्यात सामील आहोत, सहभागी आहोत, याचा प्रचंड आनंद.
अनेक तुमचे प्रयोग पिंपरी चिंचवडमध्ये रामकृष्ण मोरेमध्ये होतात. रामकृष्ण मोरेच्या किंवा पिंपरी चिंचवडच्या रसिकांबद्दल काय?
मी असं म्हणजे पिंपरी चिंचवडचं रसिक आणि पुण्याचे रसिक, मायबाप रसिक प्रेक्षक, आई वडील हे संपूर्ण महाराष्ट्राचे, मला वाटतं महाराष्ट्राच्या मातीतला प्रत्येक मायबाप रसिक प्रेक्षक आणि मलाच नाही, आम्हा सगळ्या कलाकारांना प्रेम दिले, त्यामुळे आम्ही एवढं छान छान काम करू शकतो. नेहमीच रामकृष्ण मोरे नाट्यगृह असेल, बालगंधर्व असेल, जिथे जिथे कोथरूडचं जिथे जिथे प्रयोग करायचं तिकडे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायचा, प्रेम मिळायचा आणि तेच प्रत्येक कलाकारांना लागतं की तो मायबाप रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद, ती टाळी, ह्या सगळ्या गोष्टी खूप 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 खूपच महत्वाच्या असतात.
त्या शिट्ट्या. हल्ली आपण पाहतोय की अनेक मराठी चित्रपटांना चांगले दिवस, चांगले चांगला प्रतिसादही मिळतोय, पण त्या रसिक, त्या प- कलाकारांची सुरुवात ही नाट्यातून सुरू सुरू होते आणि आज शंभर नाट्य संमेलन या ठिकाणी होत आहे.
उत्तम वाटतंय खरंच आणि सगळ्या टीमचं, मायबाप रसिक प्रेक्षकांचं, आयोजकांचं आणि खरंच आभार मानतो. आणि आम्हाला मला बरं वाटतं की आम्ही त्या फळीतून आलो जिथे एकांकिका स्पर्धा करून आलो, त्यामुळे ते एक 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 नाळ आहे थिएटरची.
त्या बाबतीत तर आपण पाहिलं की आज या शंभर नाट्य संमेलनासाठी पिंपरी चिंचवडमध्ये अनेक मराठी कलाकार ज्यांची सुरुवात नाटकापासून, एकांकिकेपासून याच्यातून झालेली आहे, असे अनेक दिग्गज कलाकार या ठिकाणी आज उपस्थित आहेत. कॅमेरामॅन भानुदास शिरोळसह मी atulpardeshi, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.